नमस्कार मंडळी, शोभा किचन रेसिपी या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. आज आपण एकदम झटपट नाश्ता बनवत आहोत, तो म्हणजे कोल्हापुरी खांडोळी. चला तर मग सुरू करू. इथे आपण 4 अंडी धुवून घेतलेली आहेत. आता ह्या भांड्यामध्ये सगळी फोडून घेऊया. ह्याच्यामध्ये हे अंड्याचा वरचा भाग ह्यामध्ये पडणार नाही याची काळजी घ्यायची. आता ही अंडी फेटून घेऊ. आता ही अंडी फेटून झालेली आहेत. यामध्ये हा 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा. आता यामध्ये मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता हे चांगलं फेटून घ्यायचं. तर इथे फेटून झालेलं आहे. आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर एक तवा ठेवून घ्यायचा आहे. तवा थोडासा गरम होऊ देऊ. तर आता इथे तव्यावर 2-3 चमचे तेल टाकून घ्यायचं आणि थोडं पसरवून घेऊ. आता या तव्यावर हे आपण अंड्याचं बॅटर बनवलेलं आहे ते टाकून घ्यायचं. थोडंसं टाकून थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर आपण इथे एक ब्रेड स्लाइस घेतलेला आहे, ह्याच्यावर ठेवून घेऊ. गॅस एकदम बारीक करून घ्यायचा आहे. आता थोडंसं याला दाबून घ्यायचं. आता ब्रेडवर थोडासा कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा. आता हे कडेने हलवून घेऊ. आता हे आपण पलटवून घ्यायचं आहे. याला चांगलं शेकून घ्यायचं. आता गॅस थोडा मध्यम ठेवायचा आहे. आता हे दोन्ही बाजूकून चांगलं मस्त शेकून झालेलं आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेऊ आणि अशाच प्रकारे आपण दुसरीही बनवून घेऊ. तर इथे आपली खांडोळी तयार आहे. आता ही एक खांडोळी घेऊ ताटामध्ये आणि आता ह्याचे असे आपल्याला उभं कापून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला असे भाग करून घ्यायचे आहेत. आता इथे सर्व कट करून झालेले आहेत. आता आपण हे ताटामध्ये सजवून घेऊ.
आता याच्यावर कांदा लसूण मसाला थोडंसं टाकून घ्यायचा. आता याच्यावर केचप टाकून घेऊ. तर इथे आपला झटपट नाश्ता कोल्हापुरी खांडोळी बनवून तयार आहे. तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा आणि कशा वाटल्या ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.